नमस्कार, आपण पाहत आहात साहारा समाचार. मी संकेत अपाले. अचलपूर तालुक्यातील अनेक ग्रामीण भागामध्ये अतिवृष्टी झाल्याने शेतकरी राजाच्या चिंतेत मात्र मोठी वाढ झाली आहे. हातातोंडाशी आलेला सोयाबीन पिकाचा घास वरुण राजा हिसकावेल का, अशी भीती शेतकरी राजाच्या मनात सध्या आहे. संत्रा फळबागेचं देखील गेल्या दोन दिवसापासून मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाल्याने मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. अचलपूर तालुक्यातील ग्रामीण भागात झालेला आपल्याला ते नुकसान पाहायला मिळतं. त्याचप्रमाणे अचलपूर तालुक्यामध्ये एप्रिल मे दरम्यान वादळी वारा व गारपीट, मुसळधार पाऊस झाला होता. त्यामध्ये संत्रा झाडी उपटून जमीनदोस्त झाली व गारपीटमुळे अजूनही संत्रा गळती होत आहे. पथरोडमध्ये शिंदी, पोही, कुष्टा, जानोरी व बोरोळा या मंडळामध्ये ही गावे येतात, पण तलाठी, कृषी अधिकारी यांनी पंचनामे करून सुद्धा दोनदा ही सर्व गावे वगळण्यात आली. त्याप्रमाणे मोठ्या प्रमाणात सरकारकडून देखील अशा पद्धतीची वागणूक शेतकऱ्यांना मिळत असल्यामुळे त्यात वरुण राजा देखील कोपला आहे. अतिवृष्टी झाल्याने शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास जातो की काय, अशी भीती सध्या शेतकरी राजाच्या मनात आपल्याला पाहायला मिळते आहे. आमचे प्रतिनिधी बबलू गावंडे, शेतकरी मित्र यांनी घेतला आहे पुढील आढावा.
बबलू गावंडे, सहारा न्यूजतर्फे आज या बबलू भाऊ गुजर यांच्या शेतामध्ये आलेलो आहो. यांचे काल खूप मोठ्या प्रमाणात संत्र्याचे नुकसान झालेले आहे. आपण पाहू शकता, एक एका झाडाखाली कमीत कमी चारशे ते पाचशे संत्र पडलेली आहेत. काल इतका वादळ वारा होता की अक्षरशः पूर्ण संत्र पडलेले आहेत. तरी आपण त्यांच्याकडून आता माहिती घेऊ. नमस्कार बबलू भाऊ.
नमस्कार नमस्कार.
तर आता तुम्ही सांगा मला, हे आपलं एवढं मोठं नुकसान कसं काय झालेलं आहे?
काल साडेबारा एकच्या दरम्यान खूप पाऊस आला, खूप वारं सुटलं आणि याचे संत्र जे आहेत हे भद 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 पळत गेले.
हं, हं.
मी त्यावेळेस शेतातच मौजूद होतो, पण ते पाहिल्यानंतर मग मी चालला गेलो घरी, कारण पूर्ण अंगी पूर्णपणे ओलचिप झालं होतं.
हं, हं, हं. हं, हं. हं, हं.
आणि कसं आहे की याच्याकडे कोणाचंच लक्ष नाही. आम्ही बारा जूनला जेव्हा गारपीट झाली तेव्हा पटवाऱ्याकडे सुद्धा गेलो, तर त्यांनी सांगितलं की बा मी अहवाल पाठवला, पण पथरोड मंडळातर्फे तर याचं काहीच झालेलं नाही.
हं, हं. हं. हं, हं. हां हां. नाही.
आणि अजूनही आम्ही कंप्लेंट करायची कोशिश केली चार पाच जणांनी मिळून, पण त्याचंही असं काही आलं नाही. मग पटवाऱ्याजवळ जेव्हा गेलो तेव्हा त्यांनी सांगितलं की आम्ही पंचनामा केला, पंचनाम्यावर पाच लोकांच्या सह्या आहेत, पण आपल्या इकडे एवढं नुकसान झालं नाही.
हं, हं.
पण कालचं नुकसान इथं भरपूर आहे. तेव्हा माझी अशी इच्छा आहे की बा आम्हाला काही ना काहीतरी देण्यात यावे.
हं, हं. हो. तर आता तुम्ही तलाठी झाले, त्यानंतर कृषी अधिकारी झाले, यांना फोन वगैरे लावले होते काय?
नाही, यांना आता कसं आहे, कालचं नुकसान आहे, आज काही आम्ही कोणासोबत बोललो नाही. आता संध्याकाळपर्यंत बोलू, तेव्हा काय होते तर मालूम पडते.
हं, हं, हं. हं, हं. आता कसं आहे, हे आता तुमच्या बाजूने पण बगीचा आहे डॉक्टर भगतचा आहे ना, त्यानंतर त्यात पण खूप नुकसान आहे.
हां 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 हां
ते तुमचा पण आहे, सोनार भाऊचा आहे, काठोकेचा आहे.
हां सर्व सर्व जणांच्या तिकडे परिसरात सर्व.
आता संपूर्ण परिसरात असं नुकसान झालेलं आहे. पूर्ण झाडाच्या झाडं असे खाली झालेले आहेत.
हा हा
तरी मी पण आता एक कॉल करतो दहा ते पंधरा मिनिटात तलाठी अधिकाऱ्यांना आणि ग्रामसेवकांना. तिथं मला वाटते तुमच्या क्षेत्रामध्ये या गट नंबरमध्ये चौधरी साहेब आहेत, चौधरी.
चौधरी साहेब. हं.
तर बरं, मी त्यांना त्यांना कॉल करतो आहे. तर आता अजून काही तुम्ही याची माहिती देऊ शकता की, कारण की त्या आता कोण्या महिन्यात गारपीट आली होती?
इथं बारा जूनले झाली होती गारपीट, पण साहेबाचं असं म्हणणं होतं की बा आपल्या इकडे झाली नाही.
हं, हं. कोणते साहेब?
अं, पटवारी साहेब, चौधरी साहेब, तलाठी साहेब यांचं म्हणणं होतं की बा जसं आम्ही अहवाल पाठवला, आम्ही गेलो होतो तिथं.
तलाठी तलाठी. हं, हं. ते काय झालं आहे, आता मी चौकशी केली, त्या पथरोडला एक यंत्र बसवलेलं आहे, यंत्र बसवलं आहे.
हां हां
आता हे माहीत नाही की हे यंत्र फक्त पाऊसच दाखवते.
हां हां गारपीट दाखवत नाही, वाऱ्याचं मोजणं थोडी होते.
हां, आता त्या ते यंत्र फक्त पाऊस या भागात किती पडला, शिंदी शिंदीत, पोहीत, कुष्ट्यामध्ये किती पडला, फक्त हेच सांगू शकते ते.
हा बरोबर आहे.
तर हे कुठं कोण्या शेतामध्ये कोण्या विभागामध्ये किती गारपीट झाली, त्यानंतर किती हवा सुटली होती, किती वादळ वारा झाला, हे ते यंत्र सांगू शकत नाही.
हे हा हे हे यंत्र नाही सांगू शकत.
हो, तर आता मी एक ते यंत्र शिंदी बुद्रुकमध्ये पंधरा दिवसात लावणार आहो.
वंध्यत्व हा काही खूप मोठा आजार नाही. होय, वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य आहे. आधुनिक वैद्यकीय उपचार आणि सहाय्यक प्रजनन तंत्रांमुळे अनेक जोडप्यांना गर्भधारणा करणे शक्य झाले आहे. वंध्यत्वावर मात करणे शक्य आहे का?
होय, अनेक आधुनिक उपचार जसे की I U I, I V F, ICSI या सर्व नवीन वैद्यकीय तंत्रज्ञानामुळे वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य झालेले आहे.
तुम्हाला वंध्यत्व निवारण करायचे आहे का? तर आजच भेट द्या Bele hospital maternity nursing home व वंध्यत्व निवारण केंद्राला, जयस्तंभ चौक, परतवाडा. उपलब्ध सुविधा: sonography, normal delivery, caesarean section, गरोदरपणातील समस्यांवर योग्य अनुभवी डॉक्टरांकडून उपचार, गर्भाशयावरील गाठींची शस्त्रक्रिया, शासनमान्य गर्भपात सुविधा, कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वंध्यत्व निवारण उपचार, मासिक पाळी संबंधित समस्या. आता या सर्व समस्यांवर अनुभवी डॉक्टरांचं मार्गदर्शन मिळवा. डॉक्टर रोहिणी स्वप्नील वेले, प्रसूती व स्त्रीरोग विशेषज्ञ, वंध्यत्व निवारण तज्ज्ञ व लॅप्रोस्कॉपिक सर्जन. अपॉइंटमेंटसाठी संपर्क आठ तीन सहा नऊ पाच तीन चार नऊ एक एक.